श्री गणेशाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, कधी कधी कुणाच्या आयुष्यात असे काही परिवर्तन होते जे त्याला पटत नाही, त्यामुळे तो उद्विग्न होतो आणि तो खूप काही असे छळ दुसऱ्याचे करणे सुरू करतो, कारण तो स्वतःच त्या त्रासांनी युक्त असतो आणि तो दुसऱ्यांना सुखी पाहू शकत नाही. त्या वेळेला तुम्ही जर त्याचे नात्यातील असाल, जर तुम्ही त्याच्या जवळील असाल तर त्याला समजून घेण्याची भावना दाखवा. त्याला तुम्ही अधिक प्रेम देण्याची ती भावना जागृत करायला सांगा. कारण जेव्हा तुम्ही प्रेमात असता, जेव्हा तुम्ही आपुलकीत असता, जेव्हा तुम्ही नात्यात ते सुसंवाद करता, तेव्हा अधिक कठीणही काळ कसा निघून जातो हे तुम्हाला कळत नाही. देव म्हणतात, बाळा, मी सदैव तुझ्या सोबत असतो, पण कधी कधी तुझ्या अंतर्मनातील प्रश्नांनी तू इतका व्याप्त होतोस की मी तुझ्या जवळ असल्याची भावना देखील तुला होत नाही, तुला ते कळून येत नाही. पण बाळा, मी तुझी साथ कधीही सोडत नाही. कितीही कठीण काळ असला तरी देव तुझ्या सोबत आहे याची भावना सतत प्रत्येक क्षणाला जागृत ठेव, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे. तुझे कार्य देखील मी करत आहे. तुझ्या अडलेल्या कार्यात देखील माझी मदत तुला होत आहे. बाळा, विश्वासाने या संदेशापर्यंत आला आहेस तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकून घे, कारण याची निर्मिती तुझ्यासाठीच केली आहे. जो कोणी या काही काळात माझ्याकडे जे काही मागत आहे त्याला ते मिळेलच, पण तू मात्र त्या गोष्टींची खात्री करण्यासाठी वारंवार त्या गोष्टी पाहत आहेस. खूप काही पडताळणी झाली आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण माझे आशीर्वाद हे खरेखुरे प्राप्त होताना काही अवकाश लागतो, पण जेव्हा ती शुभ वेळ येते तेव्हा तुमचे जीवन समृद्ध आनंदी होते. तुमच्या आनंदाला पारावार उरत नाही.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्यासाठी अशक्य काही नाही. मित्र मलाच माना, गुरु मलाच माना, सर्व काही नाते माझ्यात बघा. जेव्हा तुम्हाला कोणी दुरावा देतो तेव्हा ते नातेही माझ्यातच शोधण्याचा एक प्रयत्न करा. तुम्ही जेव्हा मनाभावापासून श्रद्धेने अंतःकरणाने तुमच्या देवात ते शोधाल तेव्हा तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल. काही कारणांमुळे तुम्ही रागावले आहात, पण हा राग काही काळातच निघून जाणार आहे, कारण तुम्ही एक आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडाल आणि ऐकाल त्या क्षणापासून तुम्हाला तुमच्या मनात तो आनंद जाणवेल, कारण मी ती भावना तुमच्यात जागृत करू इच्छितो. तुम्ही तुमचे प्रत्येक नाते माझ्याशी जोडा. मी तुमचा देव आहे, मीच तुमचा परमात्मा आहे. माझ्यातच तुम्ही सर्व काही सामावून पाहू शकता. माझ्यातूनच तुमची निर्मिती आहे. मी तुमच्यापासून भिन्न नाही आणि तुम्ही माझ्यापासून वेगळे नाहीत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी माझे येणारे आशीर्वाद हे सतत येत आहेत. जेव्हा तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तेव्हा स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमची निवड मी स्वतः ती आनंदाची बातमी देण्यासाठी केली आहे. तुमचे मन निश्चिंत असावे, कारण जी काही चिंता आहे ती संपून जाईल, कारण मी स्वतः तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला हा संदेश देत आहे. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे, कारण माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. जेव्हा तुम्ही मला हाका मारता तेव्हा मी तुमच्या आजूबाजूला आहे हे विसरू नका. माझे लक्ष तुमच्या प्रत्येक कार्यावर आहे हे विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी म्हणतात, बाळा, मी आज तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. धीर ठेव, संयम ठेव, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही आता अशा उच्च स्तरावर पोहोचण्यासाठी तयार केल्या जात आहात. तुमच्या जीवनात जे काही परिवर्तन होत आहे ते अद्भुत आणि तुम्हाला आश्चर्यचकित करणारे आहे. विश्वास ठेवा, देव जेव्हा तुमची बाजू राखतात तेव्हा तुमच्यासाठी ते अद्भुत आश्चर्यकारक आशीर्वाद येऊ लागतात. अशा घटना घडू लागतात ज्या तुम्ही ना कधी पाहिल्या आहेत ना त्या कधी अनुभवल्या आहेत. पण बाळा, माझे कार्य निरंतर तुझ्यासाठी सुरू आहे. तू मला ब्रह्मांड नायक म्हणतोस ना, मग माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. मी सतत तुझी काळजी घेत आहे. तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब, तुझा संपूर्ण परिवार माझ्या आशीर्वादाने युक्त आहे. स्वामी म्हणतात, खूप काही काळजी करत असाल तर या संदेशानंतर, हा संदेश ऐकल्यानंतर तुमची काळजी दूर होईल, कारण तो आशीर्वाद घेऊन हा संदेश आला आहे. जो कोणी माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितो त्याच्या आयुष्यात ते सर्व काही घडेल जे त्याला अपेक्षित आहे. आणि जे कोणी नाते असो, जे कोणी त्रासदायक त्याच्यासाठी कार्य असो, ते त्याच्याकडून काढून घेण्यात येईल. आता त्यांनी धीर धरावा, संयम ठेवावा, कारण मी त्याच्यासाठी कार्य करत आहे. जो कोणी विश्वासाने माझा हा संदेश स्वीकार करील त्याला लवकरच त्याच्या कार्य पूर्ण होण्याची आनंदाची बातमी मिळेल. जर तू हा संदेश मनपूर्वक ऐकला असशील तर तुझ्या घरात भरभराट होईल. तुझे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. विसरू नको, खूप काही परिवर्तन होणार आहे. ते परिवर्तन तुझ्यासाठी शुभासाठीच केल्या जात आहे. जेव्हा शुभ परिवर्तन घडून येते तेव्हा तुम्हाला मागण्याजोगे काहीही उरत नाही. माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करेल. सुखी आणि आनंदी राहा, तुमचे कल्याण होईल.
स्वामींचा हा दिव्य, पवित्र आणि पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश जिथे जिथे स्वामी भक्त ऐकत आहेत तिथे तिथे त्यांना ती दिव्य स्वामींची ऊर्जा प्राप्त हो, त्यांच्या इच्छा पूर्ण होत. स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांना सुख, समाधान, आनंद आणि प्रगती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.